नमस्कार दर्शक श्रोते हो, आपण पाहत आहात आपलं लाडकं यूट्यूब चॅनल Sarvdarshan आणि सर्वदर्शनचा होस्ट मी कमलाकर सावंत. मंडळी, गेल्या महिन्याभरापासून आपण एक विशेष सदर चालवतो आहेत आणि या सदराचं नाव आहे चर्चा तुमची आमची. मंडळी, यामध्ये प्रत्यक्ष तुमच्यापैकी कोणीही एखादा प्रश्न विचारतो आणि त्या प्रश्नावर ज्यावेळा हा प्रश्न सार्वजनिक होतो त्याच वेळा दर्शक श्रोत्यापैकी ज्यांना याचं उत्तर द्यायचं ते उत्तर देण्याचा प्रयत्न करतात आणि असं उत्तर मग आपण योग्य रीतीनं ते आलेलं असेल तर सार्वजनिक करतो. अशाच पद्धतीने एका दर्शक श्रोत्याने प्रश्न विचारला होता, हिंदू लग्न पद्धतीमधील सप्तपदी म्हणजे नेमकं काय आणि त्याचा अर्थ काय? मंडळी, खूप छान प्रश्न आहे. खरं तर नव्या पिढीला सप्तपदी समजली पाहिजे हा याच्या पाठीमागचा हेतू पण आहे. म्हणून आता आपण या विषयावर वळूया. तर सप्तपदी हा हिंदू विवाह पद्धतीचा एक महत्त्वाचा भाग आहे. सप्तपदीमध्ये 7 फेरे असतात आणि हिंदू विवाह पद्धतीमध्ये विवाहाच्या मुख्य वेळी अर्थात अक्षदाचा कार्यक्रम झाल्यानंतर मग 7 फेरे पती आणि पत्नी अर्थात नवरा आणि नवरी घेत असतात आणि त्यामध्ये दोघंजण एकमेकाला अभिवचन देत असतात आणि ते सर्व नातलगांच्या समोर असतं, अर्थात सर्वजणाची त्यांना संमती असते. पहिला फेरा असतो, मी अन्नव्यवस्था करेन, शारीरिक आणि भावनिक पोषण करेन, असं त्याच्यामध्ये प्रतिकात्मक सांगितलं जातं. दुसरा फेरा असतो, शक्तिसंचय करेन, आहार आणि संयमासाठी मी तयार आहे आणि तुझा सहयोग हवा आहे. तिसरा फेरा असतो, पैशांच्या व्यवस्थापनासाठी मी मदत करेन आणि कधीही कुठलाही पैसा कमी पडू देणार नाही. चौथा फेरा असतो, त्यामध्ये आध्यात्मिक सुखासाठी मी प्रयत्न करेन, असं दोघं एकमेकाला अभिवचन देत असतात. पाचवा फेरा असतो पशुधनासाठी, दोघांनीही पशुधन संकलित करायचं आणि संरक्षण करायचं असं त्यामध्ये कबूल करतात. सहावा फेरा असतो, सर्व ऋतूंमध्ये तुम्हाला मी सुखरूप ठेवेन असं पती पत्नीला आणि पती पत्नी पतीला म्हणत असते. आणि सातवा फेरा असतो, आयुष्यभर आपण दोघं आनंदाने एकमेकाला सहकार्य करण्यासाठी तयार आहोत. मंडळी, अशा पद्धतीने सप्तपदी झाली की मग विवाहाची पूर्णता होते असं आत्तापर्यंत ठरलेलं आहे. तर ही 7 वचने नवरा नवरी एकत्रित जीवनाची दिशा ठरवतात. या 7 वचनाच्या माध्यमातून नवरा आणि नवरी एकत्रित असं आपल्या जीवनाची दिशा ठरवतात आणि त्यांच्या वैवाहिक जीवनाला सुरुवात होते. मंडळी, वैवाहिक जीवन मजबूत करण्याचं हे एक कारण आहे असं किंवा हे एक वैशिष्ट्य आहे असं म्हटलं तरी हरकत नाही. दोघांची परस्परासाठी जी जबाबदारी आहे ते पण आता बघूया. सप्तपदीमधून पतीचे पालनपोषण करणे किंवा पत्नीचे पालनपोषण करणे ही दोघांची जबाबदारी या ठिकाणी स्पष्ट होते.
पतीकडून तिची सुरक्षा आणि सुखाचे अभिवचन देणे हेही त्याच्यामध्ये घडत असतं. पतीकडून पत्नीच्या आदरभावनांचा किंवा भावनांचा आदर करणे हेही ते सांगत असतात. आणि पतीकडून तिच्या साथीनेही मी जगणार आहे, ती सोबत माझ्यासोबत आहे हे अभिवचन दिलं जातं. त्यासोबतच पत्नीच्या साथीने घराची आणि परिवाराची देखभाल केली जाईल असं दोघं एकमेकाला अभिवचन देत असतात. याच पद्धतीनं नवरीसुद्धा ही जबाबदारी स्वीकारत असते आणि मी घराची देखभाल करेन, पतीची सेवा करेन, पतीच्या भावनांचा आदर करेन, त्यांच्या साथीने जीवन जगेन, त्यांच्या साथीने घराची आणि परिवाराची देखभाल करेन असं ती म्हणत असते. अर्थात या दोघांनी वेगवेगळ्या आपल्या जबाबदाऱ्या या ठिकाणी सर्वांच्या देखत संमतीपूर्वक मान्य करतात. म्हणूनच हिंदू लग्न पद्धतीमध्ये, विवाह पद्धतीमध्ये सप्तपदीला अनन्यसाधारण महत्त्व आहे. लग्न पद्धतीमध्ये अनेक बदल होतील, पण सप्तपदी हा त्या लग्न विवाह समारंभाचा महत्त्वाचा आत्मा असतो. मंडळी, चला, खूप छानपैकी उत्तर दिले. अर्थात हे उत्तर दिले हे रमेश देव यांनी आणि रमेश देव अर्थात रमेश कुलकर्णी खूप छान पद्धतीने असं मार्गदर्शन करत असतात. ते विवाह लावण्याचं काम करतात आणि त्यासोबतच विवाहातल्या सर्व विधींचं विश्लेषणसुद्धा ते करत असतात. अर्थातच Sarvdarshan टीमच्या वतीने मी त्यांचं अभिनंदन करतो. आणि मंडळी, तुम्हाला एक विनंती करतो, अशी अत्यंत महत्त्वाची, मनोरंजक आणि आवश्यक माहिती तुम्हाला हवी असल्यास तुम्ही Sarvdarshan या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, आवडलेल्या माहितीला लाईक करा, सोबतच तुमच्या मित्रांसाठी ते शेअर करा. आणि आता पुढचा प्रश्न आहे की हिंदू जीवन पद्धतीमध्ये सामाजिक बांधिलकी दाखवणारे वेगवेगळे कार्यक्रम कोणते? अजून एकदा लक्षात घ्या, हिंदू जीवन पद्धतीमध्ये सामाजिक बांधिलकी दाखवणारे वेगवेगळे कार्यक्रम कोणते? या प्रश्नाचं उत्तर तुम्हाला शोधायचं आहे. आणि मंडळी, तुम्ही ते उत्तर देऊ शकता. तुम्हाला आलेलं उत्तर तुम्ही मोबाईल फोनद्वारे देऊ शकता, त्यासोबतच टेक्स्ट मेसेजद्वारे देऊ शकता, व्हिडिओ करून देऊ शकता आणि दूरस्थ मार्गाने कोणत्याही पद्धतीने देऊ शकता. चला तर, आम्ही तुमच्या प्रश्नाच्या उत्तराची वाट पाहतो. आम्ही आमच्या प्रश्नाच्या आणि तुमच्या उत्तराची वाट पाहतो. उद्याच्या एपिसोडमध्ये आपण ते घेऊया. धन्यवाद.